आज म्हटलं जरा वेगळ्या पद्धतीने शरीरशास्त्र सांगूया. विद्यार्थ्यांसमोर शिक्षक गेले आणि सुरू केलं. दवाखान्यामध्ये गेला तर आधी पोट तपासतात, कारण सगळी दुखणे पोटातूनच उगवतात. मग डॉक्टर विचारतात, पोट साफ होते का? आता पोट साफ होणे ही काही साधीसुधी गोष्ट नाही. म्हणजे आपले शरीर हा एक देश आहे असं मानलं तर शरीरामध्ये पण एक लोकशाही नांदत असते आणि त्या शरीरामध्ये कायदा पास होण्याची प्रक्रिया म्हणजेच पोट साफ होणे. आणि ही प्रक्रिया जितक्या व्यवस्थितपणे पार पडते तितकीच आपल्या शरीरामधील लोकशाही मजबूत असते. थोडेसे उलगडून सांगतो. आपल्या शरीरातली नागरिक पेशी म्हणजे पेशी मतदान करण्याचा अधिकार फक्त जिभेवरच्या 8 ते 10 लाख पेशींनाच असतो. जिभेवरच्या टेस्ट बड्समध्ये असतात त्या पेशी. देशाशी म्हणजेच शरीराशी काहीच देणं घेणं नसतं. त्या पेशींना फक्त स्वाद हवा असतो, आनंद देणारा. आणि मग त्या पेशी आपण खाल्लेल्या अन्नाला निवडलेला उमेदवार म्हणून जठर नावाच्या संसद भवनामध्ये पाठवतात. आता इथून पुढे कायदा पास होण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणजे बघा, श्रीखंड, गुलाबजाम, बासुंदी, पिझ्झा, बर्गर, बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड, चायनीज हे सगळे उमेदवार स्वाद स्वाद नावाचं आमिष मतदाराला देऊन निवडून आलेले असतात. लाडकी बहीण योजना. आणि कायदा पास होण्याच्या प्रक्रियेमध्ये हे विरोधी पक्षाची भूमिका बजावतात, कारण सभागृहाचे कामकाज व्यवस्थितपणे चालू न देण्याचं काम हे सगळे उमेदवार करतात. या उमेदवारांची प्रचंड पैसा खर्च करून भरपूर जाहिरातबाजी झालेली असते. पण चपाती, भाकरी, पालेभाजी, फळभाजी, सॅलड असे जे उमेदवार खरोखर शरीरासाठी चांगले असतात आणि कायदा पास करून लोकशाही प्रगल्भ आणि जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी शोधून सुद्धा स्पॉन्सरशिप मिळत नाही. ताक, लिंबू सरबत, ऊसाचा रस, कोमक सरबत यांच्यासारख्या सात्विक आणि तात्विक उमेदवारांपेक्षा कोका कोला आणि पेप्सी अशा परदेशी ताकद पाठीमागे असलेल्या आणि शरीर नावाच्या देशासाठी चांगल्या नसलेल्या उमेदवारांना लोकप्रियता मिळते आणि ते निवडून येतात. पालेभाजी, सॅलड, भाकरी भाजी, चपाती, डाळीची आमटी हे सर्व उमेदवार अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसे बसे निवडून येतात. म्हणजेच इच्छा नसताना आई किंवा बायको यांनी नेमलेल्या आयोगामुळे ताटामध्ये 30-35% आरक्षण त्यांच्यासाठी असल्यामुळे नरड्याखाली उतरले जातात. फायबर नावाचं तत्त्वज्ञान त्यांच्याकडे असतं, ज्यांच्यामुळे संसदेचं कामकाज जराशी चांगलं चालतं. संसदेची जशी लोकसभा आणि राज्यसभा अशी दोन सभागृह असतात, अगदी तशीच आपल्या शरीरामध्ये पण लहान आतडे आणि मोठे आतडे अशी व्यवस्था असते. लोकसभेपेक्षा राज्यसभेचा कालावधी एक वर्ष जास्त असतो. त्याप्रमाणेच काही पदार्थ मोठ्या आतड्यात थांबून राहतात. हिवाळी, उन्हाळी आणि पावसाळी अशी तीन अधिवेशने संसदेमध्ये होतात. अगदी तसेच ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर आपल्या शरीरामध्ये. उजवा आणि डावा मेंदू म्हणजे सर्वोच्च न्यायालय.
आणि राष्ट्रपती दोन्ही शक्ती सर्वोच्च फक्त नावालाच, शेवटी सरकारच्या दबावाखाली चालतात. हृदय म्हणजे Reserve Bank of India. Oxygen नावाच्या करन्सीचा अर्थपुरवठा संपूर्ण देशभर करणारे ऑक्सिजन नावाची करन्सी छापण्याचा छापखाना म्हणजे आपले लंग्स. आता तुम्ही टेस्टिंग लॅबमध्ये गेलात तर समजायचं की चौकशी समिती नेमलेली आहे. डॉक्टरांनी पथ्य पाणी आणि औषध गोळ्या सुरू केल्या की समजायचं चौकशी आयोगाच्या शिफारशी लागू झालेल्या आहेत. दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला तर समजायचं की सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू झाली आहे. शुगर, बीपी वाढणे <coughs> म्हणजे सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे $1 मोजण्यासाठी रुपयांची संख्या वाढणे, अर्थात 65चा 90 होणे. आता निवडून दिलेले उमेदवार म्हणजे आपण खाल्लेले अन्नपदार्थ हे कायमस्वरूपी नसतात, पण आपल्या शरीरामध्ये अवयव ही नोकरशाही कायमस्वरूपी असते. आपण निवडून दिलेले उमेदवार म्हणजेच अन्नपदार्थ त्या नोकरशाहीला बिघडवण्याचे काम करतात. तर सांगायचं इतकंच की सकाळी उठल्यावर कसाबसा कायदा पास होत असेल तर आपल्या शरीर नावाच्या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे असे समजावे. एवढे सगळे समजावून सांगून सुद्धा एका विद्यार्थ्याने विचारलं, गॅस पास होणे म्हणजे काय? आता एखादा विधेयक मांडल्यावरती त्यावर प्रचंड चर्चा आणि चर्चेत चर्वण होतं, मोठा गदारोळ होतो आणि काही मुद्दे पटले नाहीत म्हणून काही सदस्य सभात्याग करतात. आता सभात्याग करताना काही जण गुपचूपपणे करतात आणि काही जण घोषणाबाजी करतात, इतकाच फरक. आता दुसरा प्रश्न एकाने विचारला, कॉन्स्टिपेशन म्हणजे काय? तर ते असं आहे की एखाद्या विधेयक म्हणजे मंजूर होण्याऐवजी विरोधी पक्षाची ताकद जास्त असल्या कारणाने ते विधेयक अनिश्चित काळासाठी रखडले जाते. आता लूज मोशन एकदम विरोधी पक्षाच्या 100-125 सदस्यातल्या सदस्यांना निलंबित करून पटापट कायदे पास करून घेण्याची प्रक्रिया. मित्रांनो, हा होता गमतीचा भाग. हा कुठल्याही राजकारण्यांशी किंवा राजकारणाबद्दल हा विनोदी भाग होता, याच्याशी कदापि तुम्ही जोडू नये. हा राजकारणाशी संबंध नसलेला विषय आहे, हा फक्त विनोदी विषय आहे. धन्यवाद.